Sarvamanthan news Maharashtra.
Bangalore येथील दानशूर साई भक्तांकडून 29,04,982 रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिला. दिवसेंदिवस साई भक्तांची संख्या वाढत असून साईबाबांची महिमा अपार आहे. भक्तांच्या हाकेला कायम साईबाबा धावत असल्याने साईबाबांकडे मोठ्या प्रमाणात साई भक्त आपले दुःख तसेच साईबाबा त्यांची मनोकामना पूर्ण करतात, याची प्रचिती अनेक भक्तांना आली असून साई भक्तांना सारखेच श्री साईबाबांच्या दानातही वाढ होताना दिसत आहे. नुकतेच बेंगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी 504.600 ग्राम वजनाचा 29,04,982 रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिला. बँगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा आणि परिवार यांनी मुकुट सुपूर्त केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा शाल आणि श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. Sarvmanthan news Maharashtra, Shirdi प्रतिनिधी राजेंद्र दिनदुबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.